तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण वाघिणी दाखव जागेवर फिरा.
हा, दाखवले हा.
हा. इकडून दाखव सगळ्या संपूर्ण लॉट. हा, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा शेतकऱ्याचा टॉपचाच वाघ लागतो. सर मारू का लोडेल? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. या अशा एक डझन कालोडी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. संपूर्ण कालोडी लॉट दाखवा आपल्या शेतकरी.
नाथ खुळा लॉट आहे. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये शेटच्या टोटल 12 वाघिणी. शेट म्हणजे आपले क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. आज अनिल शेटने आज आपल्या वर्धे येथील शेतकरी मित्रांना या टोटल 12 वाघिणी, या टोटल 12 वाघिणींचा आज व्यवहार झालेला आहे. तर बघू शकतात मित्रांनो तुम्ही पण. शेट जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं झाला व्यवहार तुमचा?
आता हे 12 एक डझन कालोडींचा व्यवहार झालेला आहे.
बरं मला एक सांगा शेट, कारवडी गाभण आहेत का खाली आहेत?
हे सगळ्यात महत्वाचं कालोडी 4-4, 5-5 महिन्याच्या प्रेग्नेंट आहे.
टोटल 12ची 12 पण का?
आमचे कृषी उत्पन्न बाजार समिती राहतात ना, राहता उपआवार लोणीतील आपले जवळपास 30 वर्षापासून सेवेवर कार्यरत असलेले डॉक्टर संतोष विखे साहेब यांनी स्वतः त्यांच्या हस्ते चेक करून दिलेले आहे.
साहेब कारवडी किती चेक केल्या तुम्ही?
12.
बरं 12 चेक केल्या, त्यापैकी गाभण किती, खाली किती?
सर्व 12चे 12 गाभण आहे.
12चे 12 कालोडी 4-4, 5-5 महिन्याच्या
टोटल 12ची 12 ना?
4 4 5 5 महिन्याच्या गाभणी आहेत.
चेक करून
गर्भ बिर्भ कारवडींचे
एकदम व्यवस्थित आहे.
गर्भांची हालचाल सगळं, कारण आम्ही घेताना सरांकडे चेक करतो आणि आम्ही ज्या खेड्यापाड्यातून गोळा करून आणतो ते सुद्धा सर चेक करीत असतात. त्याच्यामुळे गर्भाची हालचाल सगळ्या गोष्टी सर आम्हाला सांगत असतील. सर सगळ्या कालोडी व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
तसेच आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
बरं दादा नमस्कार.
नमस्कार.
एकदा तुमचा परिचय सांगा साहेब.
विनीत शुक्ला, वर्धेवरून, शुक्ला डेअरी फार्म.
वर्धा जिल्ह्यातील वर्धेतीलच आपले शुक्ला डेअरी फार्मचे आपले सर्वे सर्वा विनेश शुक्ला साहेब यांची आजची ही लोणी मार्केटमध्ये टॉपच्या 12 कालोडींची म्हणजे एक डझन कालोडींची खरेदी त्यांनी आपल्या शेतकरी मित्रांनी केलेली आहे. बर, हां,
बरं शेठ, तुमचा ह्यो 12 कारवडींचा व्यवहार काय प्रतिनागाने झाला?
आज आपल्या शेतकरी मित्रांनाच विचारतो मी.
साहेब काय प्रतिनागाने तुम्ही 12 नग खरेदी केले?
50,000च्या हिशोबाने पूर्ण 12 नक्की झाले आहे.
50,000 रुपये प्रतिनागाने.
50,000 रुपये प्रतिनागाने, 50,000 रुपये प्रतिनागाने टॉपच्या 12 वाघिणी आज आम्ही शुक्ला डेअरी फार्मचे मालक सन्माननीय श्री विनीत शुक्ला साहेब या शेतकरी मित्रांना दिलेले आहे.
हां
सर झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी.
बरं, आपण जी किंमत झाली तीच किंमत आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून का जास्त कमी सांगितली?
हो, बरोबर. नाही, एकदम clear cut, clear.
Clear cut. बरं, तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधानी आहे.
मारू कालोडीला जा.
12,000.
चला तुम्ही मारा. जरा लक्ष्मी हातात 12 कालोडीला एक म्हणा, एक एक म्हणा, एक एक म्हणा जोऱ्यात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
एक, दोन, वर बोट करा सर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण वाघिणी दाखव जागेवर फिरा.
या हा दाखवले. हा
हा, इकडून दाखव सगळ्या संपूर्ण लॉट. हा, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा शेतकऱ्याचा टॉपचाच वाघ लागतो. सर मारू का लोडेल?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. या अशा एक डझन कारोडी घ्यायला पण असा टॉपचाच माग लागतो. संपूर्ण कालोडी लॉट दाखवा आपल्या शेतकरी.
नाथ खुळा लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीच्या टॉपच्या 12 वाघिणी, एक 3, 4, 5 ते 6 महिन्यापर्यंत गाभण असणाऱ्या या टॉपच्या 12 वाघिणी आज वर्ध्याला रवाना होत आहेत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या 12ची 12 कारवडी प्रेग्नेंट गाभण, एक 3, 3.5, 4, 5, 6 महिन्यापर्यंत गाभण आज लोणी मार्केटमधून रवाना होत आहेत वर्ध्यासाठी. ऐक. पिल्लं म्हणजे नादच खुळा माल. डोळ्याचं पारणं फिटणारा माल.
पलीकडच्या दाखव. चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बघा मित्रांनो, या टोटल अशा 12 वाघिणी आज रवाना होत आहेत वर्ध्याला.
चला.
तर चला शेठ.
चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. गाड्या कुठं लावल्या? चालेल.